पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन तीन ते चार लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट छप्पन्न चाळीस तसेच सत्त्याण्णव तीस बारा चौदा चौऱ्याऐंशी. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी.
नमस्कार सर्वांचं Ganrajya Newsमध्ये स्वागत. आज राहुरी शहरात राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्यासोबत जोडले गेले ते शिवसेना पक्षाचे जिल्ह्याचे नेते आदरणीय राजूभाऊ शेटे, समवेत आहेत राहुरी तालुका शिवसेनेचे तालुकाध्यक्ष देवेंद्रजी लांबे. खरं तर दोन दिवसावर मतदान आहे आणि सर्वत्र प्रचार सुरू आहे. मतदार राजापर्यंत सर्व उमेदवार पोहोचण्याचं काम करतायत. आज सकाळीच शिवसेनेच्या वतीनं राहुरी शहरातील सर्व प्रभागामध्ये मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून प्रचार त्या ठिकाणी करण्यात आला आणि प्रत्येक उमेदवार हा मतदारांपर्यंत गेला आहे. खरं तर आपल्या समवेत राहुरी तालुक्याचे शिवसेनेचे तालुकाध्यक्ष देवाभाऊ आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत नेमकं तुमचा प्रचार कसा झाला, मतदारांच्या अपेक्षा असतील, मतदारांचे प्रश्न असतील, आपण मतदारांपर्यंत गेल्यानंतर आपल्याला काय प्रतिक्रिया आल्या आणि आपण उद्याच्या निवडणुकीकडे कसे पाहतात, या संदर्भात आपण संवाद साधतोय देवाभाऊंशी.
जय महाराष्ट्र. मला सांगायला आनंद वाटेल की गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षामध्ये राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये किंवा निवडणुकींच्या नगरसेवकांमध्ये शिवसेना पक्षाचे अधिकृत कुठेही न नगरसेवक नव्हते. परंतु पहिली निवडणूक अशी आहे की राजूभाऊ शेटे पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही राहुरी शहरामध्ये हा शिवसेनेचा एक गेल्या पाच दिवसामध्ये आम्ही हा पॅनल तयार केला. लोकांना पक्षाचे उमेदवार तयार करण्यासाठी दहा दहा वीस वीस वर्ष लागतात, परंतु आमचं खंबीर नेतृत्व माननीय राजूभाऊ शेटे पाटील यांनी मनावर घेतलं आणि पाच दिवसामध्ये आम्ही शिवसेनेचा स्वतंत्र पॅनल तयार केलेला आहे. ज्यावेळेस या राहुरी शहरामध्ये स्वतंत्र शिवसेनेचा पॅनल निर्माण झाला, सर्वसामान्य कुटुंबातील युवकांना संधी दिली गेली, त्यावेळी राहुरी शहरातील मतदारांनी देखील आम्हाला भेटून आमचे आभार मानलेले आहे. आता कुठंतरी आम्हाला आमच्या घरातील उमेदवार या निवडणुकीमध्ये प्रभागांमध्ये आमची सेवा करण्यासाठी, नगरसेवक या शब्दातच आहे सेवक, परंतु आत्तापर्यंत जे नगरसेवक होते यांनी सेवक काढून टाकलं होतं, नगर ठेकेदार असं काही त्या नगरसेवकाचा अर्थ या लोकांनी लावलेला होता.
मागच्या सत्ताधारी नगरपालिकेच्या काळामध्ये सत्ताधारी पक्षाची सत्ता होती आणि विरोधक जे आहेत ते पण त्यांच्यासोबतच आहेत, काही विरोधक आता प्रतिस्पर्धी म्हणून त्यांच्यासमोरच आहे. हे नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत राहुरी शहरामध्ये. यांनी ज्या ज्यावेळी एका बाजूची सत्ता येते, एक बाजू विरोधक म्हणून असतं. सत्ताधारी काम करत असताना त्यांचं जर काम चुकत असेल, जनतेच्या मागण्या जर काही असेल तर विरोधी पक्षनेता या नात्याने त्यांना आवाज उठवणं नगरपालिकेमध्ये गरजेचं असतं. परंतु आज तागायत या राहुरी नगरपालिकेमध्ये असं कुठेही झालेलं दिसत नाही. नागरिकांचे एवढे प्रचंड समस्या आहेत, परंतु नगरसेवक त्यांच्याकडे फक्त निवडणूक लागली की पाच दिवस हात जोडायला जातात. पाच वर्ष तुम्हाला राहुरी शहराकडे ते ढुंकूनही बघत नाही. या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य कुटुंबातले शिवसेना एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेले उमेदवार तळागाळापर्यंत जाणारे आहेत, कंटिन्युअस माणसांमध्ये बसणारे आहेत. सत्तेत असो किंवा नसो, हे जनसामान्यांच्या दुखण्यापासून आता मागचं मला आनंद वाटेल, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना वैद्यकीय मदत कक्षांचे ह्याच राहुरी शहरामध्ये आम्ही बावीस लोकांचे उपचार करून दिलेले आहेत. म्हणजे आम्ही कुठेही नव्हतो, आम्ही सर्वसामान्य होतो, परंतु आम्ही नागरिकांची सेवा करत होतो. आज देखील तेच काम आम्ही करतोय. नागरिकांच्या समस्या, मी स्वतः तालुका प्रमुख आहे, परंतु राहुरी शहरामध्ये सत्तर लाख रुपयाचा निधी मी एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून राहुरी नगर परिषदेत आणला. आणि ज्यावेळेस हे निधी आणला जातो की या नगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता असते तर ते त्या आणलेल्या निधीचा विनियोग तिथं होऊ नये यासाठी ते खोडा घालत असतात. यासाठी राहुरीकरांना आम्ही निश्चित सांगू शकतो की या राहुरी शहरात धूळमुक्त करायची, तुमचे खड्डे मुक्त करायचे आहेत. अक्षरशः आज आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचा भूमिगत गटारीसाठी निधी दिला. अहो, या आलटून पलटून सत्ता खाणाऱ्या ह्या लोकांनी अक्षरशः त्यातली खडी खाल्ली, वाळू खाल्ली, इटा खाल्ल्या आणि त्या भूमिगत गटार योजनेचा पूर्ण फज्जा उडालेला आहे. आणि या संदर्भात देखील आम्ही आमचे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे देखील भविष्यकाळामध्ये याची तक्रार निश्चित करणार आहेत, या कामाची चौकशीची मागणी करणार आहेत. दुसरी गोष्ट, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हे लोक सांगतात. र मला सांगायचं की मूलभूत गरजा पाणी, वीज आणि रस्ते ह्या नागरिकांच्या मूलभूत समस्या आहे साहेब. पंचेचाळीस वर्ष झाली यांची सत्ता आहे आणि तुम्ही आजपर्यंत नागरिकांना पुरेसं पाणी देऊ शकत नाही, पूर्ण दाव्याने पाणी देऊ शकत नाही. काही भागात पाणी येतं आणि काही भागात पाणी येत नाही. याचं का काय नक्की कारण काय गुंतलं आहे? आता नव्यानं जी पाईपलाईन टाकलेली आहे तिचं कनेक्शन जोडणीला सुद्धा यांनी अडीच ते तीन हजार रुपयाची मागणी केली होती. मी आज शाश्वत देतो, मी शंभर रुपयाचा स्टॅम्पवर आमच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत गुलाब बर्डे यांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून लिहिला आहे साहेब जाहीरनामा. काय येणारं जे पाणी आहे पूर्ण दाबेनं आणि त्याच्यातली जी पाणीपट्टी तुमची आहे ती पन्नास टक्क्याने आम्ही कमी करणार आहोत, हे शाश्वत आम्ही लिहून देतोय लोकांना. यांनी आज आम्ही जाहीरनामा शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर केला आहे, यांना लोकांनी शंभर रुपयाचा स्टॅम्प मागू नये म्हणून आमच्या प्रतिस्पर्धी काही लोकांनी जाहीरनामाच छापला नाही. याचा अर्थ काय, तुम्ही फक्त निवडणुका आल्यानंतर हात जोडून समोर जात आहेत.
कुठल्याही प्रकारचं शाश्वत उत्तर तुम्ही नागरिकांना देत नाहीत. परंतु आम्ही आता राहुरी शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व युवक एकत्र आलेलो आहोत आणि निश्चित या शहराचा विकास केल्याशिवाय एकनाथजी शिंदे साहेब नगर विकास खात्याचे मंत्री आहेत, त्या कारणानं राहुरी शहराचा विकास.